तर मी पोचलो इकडे दुसऱ्या जवळ, तर पाहू पुढे काय सीन. हे इकडेच ठेवली तिला, पहा कशी मुडली ती. अं, मधून थोडी पोकळ आली होती म्हणून मुडली वाटतं. आता मी यायच्या पहिले जी इकडं दुसर नवी लावली गेलेली, आता ते गेले गवत घ्यायला. आता जाऊ अं, गाड्या घेऊन घरी. या मुडलेल्या यायला ठेवून देऊ आता गाड्यात. आणि तुम्हाला जे सरप्राईज दाखवायचं होतं त्या सरप्राईजकडे जाऊ. नमस्कार भावांनो, विषय असा झाला की काकांचा शेतातून फोन आला की गाडीची दुशेर तुटली आहे. मी आज झोपलो होतो, आता झोपेतून उठलो, फ्रेश बी झालो. आता जाऊ शेतात, काय विषय झाला पाहू. चला मग शेतात. पण फ्रेश झालो आणि गाडीला पण धुतलं. पा गाडी धुतली आता. तर विचार बसायचं आणि शेतात जायचं. शेतात काय विषय झालाय पाहू.
It's so special, boy, how it feels when I'm with you. You got me doing things I never thought I'd do. Just so you know, can't never let
इकडं नाला आहे. आता शेतामध्ये पोचायमध्ये आपण शेतामध्ये पोचलोय आम्ही. आता पाहू पुढे सीन काय झालं. हे पहा आमचे, आपण व्हाईट सोनं लावतो कारण की इकडे आमच्याकडे पाण्याची कमतरता आहे, याच्यामुळं आम्ही कापूसची शेती करतो. आणि तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, ते पुढे गेल्यावर सांगतो मी. तर मी पोचलो इकडे दुसऱ्या जवळ, तर पाहू पुढे काय सीन. हे इकडेच ठेवली तिला, पहा कशी मुडली ती. अं, मधून थोडी पोकळ आली होती म्हणून मुडली वाटतं. आता मी यायच्या पहिले जी इकडं दुशेर नवी लावली गेलेली, आता ते गेले गवत घ्यायला. आता जाऊ अं, गाड्या घेऊन घरी. या मुडलेल्या यायला ठेवून देऊ आता गाड्यात. आणि तुम्हाला जे सरप्राईज दाखवायचं होतं त्या सरप्राईजकडे जाऊ. चला मग लवकर सरप्राईजकडे जाऊ. अं, हे जे शेत आहे हे एक चुलत बाबांचं शेत आहे. ते अं, जॉबला आहे, ते अमळनेरला आहे. त्यांची शेता आम्ही करतो आता. हे इथे झाकलेलं आहे, ते मटेरियल झाकलेलं आहे, कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि जर पावसात जर मटेरियल ठेवलं तर ते ते सगळं पिघळून जातं, म्हणून ते झाकून ठेवलं आहे असं. आपल्याला जायचं आहे तिकडं, ते व्हाईट व्हाईट दिसतंय का, आपल्याला तिकडं जायचं, आपलं डेस्टिनेशन ते. तर चला मग सरप्राईजकडे आपण लवकरच पोचण्यामध्ये आपण आता लवकर पोचू सरप्राईजकडे. आपण पोचलो आहे सरप्राईजजवळ, आता तुम्हाला सरप्राईज दाखवतो.
हे आमच्या शेतातलं नवनाथ महाराजांचं मंदिर आहे. इथला विषय असा आहे की हे जे ना हे लई पूर्वीचं आहे. आणि एक वेळा असा सीन झाला की जे आमचे बाबा आहे ते बाबांचे जे वडील होते ते शेतात आले आणि ही जी जागा आहे, समोरची जागा आहे ना, तर ती शेतासाठी कमी पडत होती म्हणून ते हे दगडाचं जे आहे ते काढायचा विचार केला त्यांनी. मग ते आले स- घरून एक टेकम बिक्कम घेऊन ते डायरेक्ट कोरायला लागले. आणि कोरताना विषय असा झाला की त्यांनी कोरला आणि एक दगड निघाला बाहेर. आणि निघाल्यानंतर अख्ख्या शेतातून डायरेक्ट साप, अख्ख्या शेतातून साप की ते त्यांनी तो सीन पाहूनच ते एवढे घाबरले की लई लई अवघड सीन झाला तो. ते कसे मसे त्यांचं प्राण वाचून घरी पळाले. त्यानंतर पुढच्या दिवशी येऊन त्यांनी इथं ते दगड लावला आणि सिमेंटने त्यांना परत पॅक करून दिलं. इथं म्हणतात की नवनाथ महाराजांनी इथं वास केला, म्हणजे एक दोन दिवस त्यांनी इथं राहिले म्हणून हे एक थोडंसं पॉवरफुल ठिकाण आहे आमच्या गावामधलं. आणि जे आमचं गाव आहे ज्वाडी म्हणून, त्या गावामध्ये नवनाथ महाराजांनी एक पाच सहा दिवस वास केला आहे. एक आमच्या शेतातलं मंदिर आहे आणि एक नवनाथ टेकडी म्हणून आहे. एक दिवशी जाऊ आपण तिकडं. तर असा हा सरप्राईज होता. आणि एक विषय इथला असा आहे की इथलं इथं समोर विहीर आहे, त्या विहिरीच्या पाण्यानेच इथल्या देवाचा अभिषेक होतो. आणि एक समोरचं लिंबाचं झाड आहे, त्या झाडावर एक नाग आहे. तर तो जो नाग आहे ते असं म्हणतं की नवनाथ महाराज जेव्हा आले होते तेव्हा नवनाथ महाराजांसोबत तो आला होता आणि ते ह्या ठिकाणाचे रक्षण करायसाठी तो इथंच थांबलेला आहे. तर असा इथला सीन आहे. तर आपण पाहू विहीर आणि ते झाडं पण पाहू. तर चला मग विहीर पाहायला. विहीर जवळच आहे, मंदिराच्या जवळ. हे इकडं मंदिर आहे आणि हे इकडं जवळच विहीर आहे. तर चला विहिरीकडे. आता पावसाळ्याचे दिवस आहे म्हणून विहिरीला भरपूर पाणी आहे, नाही तर उन्हाळ्यात इकडं पाणी दिसेना. आता विहीर तर पाहिली तुम्ही, आता जाऊ आपण लिंबाच्या झाडाकडं. तर चला बघ लिंबाच्या झाडाकडे. तर आपण झाडाजवळ पोचलो जे, आता तुम्हाला दाखवतो ते झाड. एक दिवशी काकांना तो साप दिसला होता. तर ते हे झाड आहे, या झाडावर ते म्हणतं की वरती राहतो म्हणले तो. तिकडे वरती एक जागा आहे, ते जागेत ते घुसतं वाटलं म्हणले आणि तिकडे ते राहतो. तर मग असं होतं छोटं सरप्राईज. जर तुम्हाला सरप्राईज आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि असेच व्हिडिओ जर पाहिजे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, बेल आयकन बी प्रेस करून द्या, कारण की व्हिडिओ आला की लगेच तुमच्या तुमच्या यूट्यूबला येईल. तर चला मग आजसाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.